तुम्ही नाही बोलायचं आहे. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध, त्यांच्या व्याख्यात असा धम्म, त्या धम्मावर आरूढ असणारा भिक्खू संघ, या तीन रत्नांना माझा पंचांग प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांच्या प्रती संपूर्ण जीवन समर्पित जागृती बुद्धविहारातील सर्व उपासक उपासिका, बालक तथा बालिका यांच्या प्रती मंगल मैत्री, मंगल भावना. आज आपण अकुशल कर्म दुःख निर्माण करतात या विषयावर बोल ऐकणार आहोत, शब्द ऐकणार आहोत, विचार ऐकणार आहोत. तर धम्मपदातली एक गाथा आहे की त्या गाथेमध्ये या आशयाचा अर्थ दडलेला आहे. ती गाथा मी या ठिकाणी तुम्हाला वाचून सांगतो, दाखवतो आणि त्यावर काय गोष्ट घडलेली आहे त्या काळामध्ये, बुद्ध काळामध्ये, त्याची आपण माहिती करून घेऊया. प्रथम गाथा वाचन करत आहे, आपण सर्वांनी ती शांत चित्ताने ऐकावी. Idha tappati pecca tappati, pāpakārī ubhayattha tappati, pāpaṃ me katanti tappati, bhiyo tappati duggatiṃ bhiṅgato. Idha tappati pecca tappati, pāpakārī ubhayattha tappati, pāpaṃ me katanti tappati, bhiyo tappati duggatiṃ gato. दोन वेळा मी ही गाथा वाचली. या गाथेचा अर्थ असा आहे की पापी मनुष्य इहलोकात आणि परलोकात अशा दोन्ही ठिकाणी पश्चाताप करतो, संतप्त होतो.
मी पाप केलेले आहे असे चिंतून तो संतप्त तर होतोच, परंतु मरतानाही दुर्गती प्राप्त झालेले बघून अधिकच संतप्त होतो. दुर्गती, दुर्गती म्हणजे दुःखी होऊन मरणे, पश्चाताप करत मरणे, रडत रडत मरणे, आक्रोश करत करत मरणे, आपल्या पापकर्माला पाहत पाहत शरीर त्यागणे, त्याला म्हणतात दुर्गती. तर पापी मनुष्य लोकात आणि परलोकात अशा दोन्ही ठिकाणी पश्चाताप करत असतो, संतप्त होत असतो. मी पाप केलेले आहे असे चिंतून तो संतप्त तर होतोच, परंतु मरतानाही दुर्गती प्राप्त झालेली बघून अधिकच संतप्त होतो. आता या आशयाची काय गोष्ट आहे, कथा आहे, ती आपण समजून घेऊया. श्रावस्ती येथील जेतवन विहारात असताना भगवान बुद्धांनी देवदत्ताला उद्देशून वरील गाथा म्हटलेली आहे. कोणाला उद्देशून म्हटली आहे? देवदत्ताला. कुठे म्हटलेली आहे? जेतवनात. जेतवनात असताना, श्रावस्तीमध्ये जेतवनात असताना भगवान बुद्धांनी देवदत्ताला उद्देशून गाथा म्हटली आहे. काय आहे त्या गाथेमध्ये, काय आपण समजून घेऊया, काय आहे त्या गाथेचा उद्देश, त्या गोष्टीत समजून घेऊया. देवदत्त एकदा बुद्धाबरोबर कोसंबीला असताना त्याच्या मनात असा विचार आला की, देवदत्त एकदा बुद्धाबरोबर कोसंबीला असताना त्याच्या मनात असा विचार आला की बुद्धांना माझ्यापेक्षा खूपच मानसन्मान, भिक्षादान किंवा इतर वस्तूचेही दान मिळत असते. काय म्हणाला की बुद्धांना माझ्यापेक्षाही, म्हणजे कोसंबीला असताना की माझ्यापेक्षाही त्यांना खूप मान सन्मान गौरव प्राप्त होतो, त्यांना दान मिळत असते लोकांकडून, पण मला मात्र मिळत नाही. आणि इतर वस्तूचे पण बुद्धाला दान मिळत असते, याला मिळत नसते. त्याच्या मनात बुद्धाबद्दल ईर्ष्या निर्माण झाली. ईर्ष्या काय उत्पन्न झाली? ईर्ष्या, ज्याला तुम्ही जलन म्हणता, म्हणून जलन उत्पन्न झाली, ईर्ष्या उत्पन्न झाली. आला ना. त्याच्या मनात बुद्धाबद्दल ईर्ष्या निर्माण झाली व तो त्याचा द्वेष करू लागला. कोणाचा द्वेष करू लागला? बुद्धाचा. कोण करत आहे द्वेष? देवदत्त. तो महत्वाकांक्षा धरू लागला की आपण भिक्खू संघाचा नायक म्हणून नियुक्त व्हायला पाहिजे. तो अशी महत्वाकांक्षा बाळगून होता की बुद्ध आता म्हातारे झाले, मी या संघाचा नायक होऊ शकतो, अशी तो इच्छा मनात बाळगत होता. एके दिवशी राजगृहातील वेळुवनात भगवान प्रवचन देत असताना तो बुद्धाकडे गेला व म्हणाला. भगवान बुद्ध जेतवनामध्ये प्रवचन देत असताना बुद्धाकडे तो गेला. ज्या अर्थी आपण म्हणाला, ज्या अर्थी आपण आता म्हातारे झालेले आहात. काय शब्द आहे? ज्या अर्थी आता आपण म्हातारे झालेले आहात, भिक्खू संघाचा कारभार आपण माझ्याकडे सोपवावा, भिक्खू संघाचा नायक म्हणून आपण मला नियुक्त करावे, असं तो भगवान बुद्धाला म्हणू लागला की आता तुम्ही म्हातारे झालेले आहे, तर माझ्याकडे ते नायक पद, संघ प्रमुख पद माझ्याकडे द्या, संघनायक म्हणून माझ्याकडे द्या.
बुद्धाने देवदत्ताचा प्रस्ताव नाकारला व त्याला सांगितले की
त्यांनी त्याचा प्रस्ताव नाकारला. त्याला म्हटलं नाही की हो बी नाही बी, पण त्यांनी प्रस्ताव नाकारला.
भिक्खू संघाचे नेतृत्व करण्यास तू अजून लायक झालेला नाही.
म्हणाले, म्हणजे मौन नाही राहिले, बोलले की तू भिक्खू संघाचा नायक म्हणून काम करण्यास तुझ्यामध्ये तशी लायकी आलेली नाही.
त्यामुळे तुझ्यावर ही जबाबदारी सोपवता येत नाही.
तुझ्यामध्ये ती लायकी नसल्यामुळे तुझ्यावर मी ही जबाबदारी टाकू शकत नाही.
व भिक्खू संघाला सांगितले की देवदत्ताचे स्वतः संघ नायक बनण्याचे मनसुबे त्याने
उधळून लावावे. म्हणजे बुद्धाने सांगितलं की बाबा याचं असं असं म्हणणं आहे, तो म्हणतो की मला संघनायक बनायचं आहे, संघनायक बनायचं आहे, मला तुम्ही संघनायक बनवा. पण त्याच्यामध्ये तेवढे क्वालिटी नाही आहे, त्याच्यामध्ये तेवढे गुण नाही आहे, तेवढे तो लायकी नाही आहे की सगळ्या भिक्खू संघाला तो योग्य प्रकारे सांभाळून ठेवील, नेईल.
तर मग भगवान बुद्धाने बाकीच्या भिक्खू संघाला पण सांगितलं. अशा प्रकारे बाकीच्या भिक्खू संघाने पण त्याला विरोध केला.
आणि मग त्याचे जे मनसुबे होते ते मनसुबे उधळून लावले गेले.
बुद्धाचे वरील वक्तव्य ऐकून देवदत्त दुखावला व त्याने बुद्धावर सूड उगवण्याचे मनात
पक्के ठरवले. मला तुम्ही संघनायक बनवत नाही ना, तर मग त्याच्या मनात अजून द्वेष उत्पन्न झाला, अजून राग उत्पन्न झाली, अजून ईर्ष्या उत्पन्न झाली. मग त्याने पक्कं ठरवलं.
काय ठरवलं? की याच्याबद्दल जितकं जितकं याला दुःख देता येईल, याला मारत पाडता येईल,
असं काही ते त्याने सूड, म्हणजे सूड भावना उत्पन्न करून त्याने ठेवली.
बुद्धांना ठार करण्याचा त्याने तीनदा
प्रयत्न केला. बुद्धाला ठार करण्याचा त्याने तीनदा प्रयत्न केला. कितींदा? तीनदा प्रयत्न केला.
एकदा एका धनुर्धराकडून बाणाने मारण्याचा त्याने प्रयत्न केला.
एकदा त्याने एका धनुर्धाऱ्याकडून बाणाने बुद्धाला मारण्याचा प्रयत्न केला.
परंतु तो धनुर्धारी बुद्धांना मारण्याऐवजी त्यांचा शिष्य झाला.
ज्या धनुर्धाऱ्याकडे बुद्धाला मारण्याची कामगिरी सोपवली होती तो धनुर्धारी बुद्धाचा शिष्य बनला, त्यामुळे त्याने बुद्धाला मारलं नाही.
परंतु गृध्रकूट पर्वतावर चढून त्याने एक मोठा दगड, मोठी दगडाची शिळा
बुद्धावर फेकली. ती त्याने स्वतःच फेकली. कोणी? देवदत्ताने. ओके, त्याने स्वतःच फेकली ते. त्यामुळे त्याने दुसरं आता काम सोपवलं नाही. पहिले पहिले काम कोणावर सोपवलं होतं? एका धनुर्धारी व्यक्तीवर, की तू बाणाने सिद्धार्थाला ठार करून टाक, बुद्धाला ठार करून टाक. परंतु ज्याच्यावर ही काम सोपवली होती तो बुद्धाचा शिष्य बनला आणि त्याने मग तिथे बाणाचा वर्षाव केला नाही.
दुसऱ्या वेळेला त्यांनी गृध्रकूट पर्वतावर दगड त्यांच्या अंगावर फेकण्याचा प्रयत्न केला, तो मात्र त्यांनी ढकलला. त्यावेळी ती शिळा बुद्धाच्या पायांच्या अंगठ्याला स्पर्श करून गेली.
म्हणजे त्या दगडाचा एक छोटासा कपुरा उडला, चिपुरा उडला आणि तो बुद्धाच्या पायाच्या अंगठ्याले अंगठ्याला स्पर्श करून गेला, म्हणजे थोडीशी चामडी ते असून घासून गेली व अंगठ्याला थोडी जखम झाली व थोड्याशा फरकाने बुद्ध वाचले. बघा, हा दुसरा प्रयत्न त्याचा. पहिला धनुर्धाराकडे, दुसरा स्वतःहून, बरं, थोडक्यात वाचले. तिसऱ्या वेळी नालागिरी नावाच्या उन्मत्त हत्ती, तिसऱ्या वेळी नालागिरी नावाचा उन्मत्त हत्ती बुद्धावर सोडण्यात आला. कोणचा हत्ती? नालागिरी हत्ती बुद्धावर सोडण्यात आला.
परंतु बुद्धांची करुणामय दृष्टी त्यांच्यावर पडताच त्या उन्मत्त हत्तीने बुद्धाचे पाय टेकून बुद्धांना वंदन केले.
बुद्धाला वंदन केले. मैत्री होती ना बुद्धाची त्याच्यावर, बरोबर आहे.
अशा प्रकारे बुद्धाची मैत्री असल्यामुळे
त्या हत्तीने बुद्धालाच वंदन केलं. बघा मैत्रीचा प्रभाव, बरोबर आहे. मग तिथे बुद्ध वाचले. कितव्यांदा?
तीनदा, तीन.
पहिल्यांदा धनुर्धारी,
धनुर्धारी आणि दुसरा
दुसऱ्यांदा स्वतः शिळा, तिसऱ्यांदा
हत्ती त्यांच्याकडे पाठवला.
हत्ती.
नालागिरी हत्ती त्यांच्याकडे पाठवला,
त्यांना सोडण्यात आलं. परंतु बुद्धाची करुणामय दृष्टी त्याच्यावर पडताच त्या उन्मत्त पुढचे
हत्तीने पुढचे पाय टेकून बुद्धांना वंदन केले व तो त्यांचा आज्ञाधारक हत्ती झाला, म्हणजे मित्र बनला त्याचा.
बनला.
तिसरी वेळा. अशा तऱ्हेने तिन्ही वेळा बुद्धाला मारण्याचे देवदत्ताचे प्रयत्न निष्फळ ठरल्यावर
दुसरी युक्ती योजण्याचे त्यानं ठरवलं. तीन वेळा केला प्रयत्न, तीन वेळाला बुद्ध वाचले. आता तो त्याच्या पुढची युक्ती तुलवतो, चौथी.
नवीनच दीक्षा घेतलेल्या 500 लोक भिक्षूंना फितवून त्यांच्यावर तो वेगळा झाला.
त्यांच्यासह तो वेगळा झाला. म्हणजे नवीन जे सामने बनले, नंतर भिक्षू बनले, तर 500 लोकांना त्याने पटवलं आणि ते 500 लोकांना घेऊन तो वेगळा झाला, वेगळा झाला, स्वतंत्र झाला.
तथापि त्यांच्यापैकी बरेचसे भिक्षू सारीपुत्र आणि महामोगलान यांनी संघात परत आणले.
म्हणजे जसं माहीत पडल्या दोघांना की अरे यार, याने तर 500 भिक्षूंना सोबत घेऊन गेले. म्हणजे दोघेचे दोघं त्या संघाकडे गेले आणि त्या संघाला काही गोष्ट समजून सांगितलं का अरे तुम्ही बुद्धाला सोडून जाण्याचं कारण काय? बुद्ध तुम्हाला काही बोलले का? बुद्धाने तुम्हाला काही नाराज केलं का? बुद्धाने तुम्हाला शिकवण्यामध्ये काही कसरत केली का? तुम्ही काय तुमच्याप्रती काही भेदभाव केला का? म्हणजे वगैरे वगैरे जे जे काही गोष्टी त्यांना समजून सांगायच्या होत्या ते ते त्यांनी समजून सांगितल्या आणि त्यापैकी बरेचसे भिक्षू वापस आले.
अशा तऱ्हेने भिक्खू संघाला फोडण्याची ही त्याची युक्तीही असफल
झाली. म्हणजे जे जे भिक्खू संघ फोडतात ते देवदत्ताच्या स्वभावाचे, जे जे घरं फोडतात ते बी देवदत्ताचे स्वभावाचे. घराचे एक घर दोन घरं करतात, दोन घराचे तीन घरं करतात, ते देवदत्ताच्या स्वभावाचे.
ते देवदत्ताचे स्वभाव.
नंतर देवदत्त आजारी पडला. जवळजवळ 9 महिने तो आजारग्रस्त राहिला.
किती महिने? 9 महिने तो सरासरी आजारग्रस्त राहिला.
शेवटी बुद्धांना भेटण्याची त्याची इच्छा त्याने आपल्या शिष्याजवळ व्यक्त केली
की मग नाही, मला आता असं वाटतं की मला बुद्धाला भेटलं पाहिजे, बुद्धाला भेटलं पाहिजे. तर आपल्या शिष्याजवळ त्याने ते व्यक्त केलं आपलं मत. शिष्य उतरले,
जेव्हा तू शरीराने स्वस्थ होता तेव्हा त्याच्याशी वैरत्वाने वागला.
जेव्हा तू शरीराने चांगला होता तेव्हा तू त्याच्याशी वैरत्वाने वागला
व आता आजारी असताना तू त्यांना भेटण्याची इच्छा धरतोस.
जेव्हा तू सुदृढ चांगला होता तेव्हा त्यांच्या प्रती वैरत्वाची भावना, जलनची भावना, ईर्ष्येची भावना. ना आता तू आजारी पडला आहे, या अवस्थेमध्ये तू आता बुद्धांना भेटण्याचा विचार करतोस. हे कोण म्हणत आहे?
त्यांचे शिष्य त्यांच्या गुरुला
म्हणत आहे, म्हणजे देवदत्ताला म्हणत आहे.
आम्ही तुला बुद्धाकडे अजिबात घेऊन जाणार नाही. त्यांचे शिष्य
त्याला म्हणतात, आम्ही
तुला बुद्धाकडे अजिबात घेऊन जाणार नाही. त्यावर देवदत्त म्हणाला, माझा नाश करू नका,
माझा नाश करू नका. मी बुद्धाबद्दल खरोखरच द्वेष बाळगला. काय म्हणते? माझा नाश करू नका, मी खरोखरच बुद्धाबद्दल द्वेष बाळगला, परंतु बुद्धाने माझा जराही द्वेष केला नाही. शब्द बघा किती छान, बरोबर आहे की मी त्यांचा द्वेष केला पण त्यांनी माझा द्वेष नाही केला. हे गुण शिकायला लागेल ना आपल्याला. आपल्यामध्ये द्वेष भावना, ईर्ष्या भावना हे नसली पाहिजे ना, जलन भावना नसला पाहिजे ना.
त्यावर काय म्हणते की तू जेव्हा सुदृढ होता तेव्हा तू त्यांचा द्वेष करत होता आणि आता तू आजारग्रस्त झालेला आहे.
तू आता म्हणतो की मला बुद्धाला भेटायचं आहे, तर आम्ही तुला त्यांना कधीच अजिबात भेटू देणार, घेऊन जाणार नाही. तर देवदत्त म्हणतो की माझा नाश करू नका, मी बुद्धाबद्दल खरोखरच द्वेष बाळगला, परंतु बुद्धाने माझा जराही द्वेष केला नाही.
आणि खरोखरच बुद्धाने देवदत्तासारख्या खुन्याला, अंगुलीमालासारख्या दरोडेखोराला, धनपाल आणि राहुल या प्रत्येकाबद्दल जराही द्वेष न करता उलट करुणाच दाखवली आहे.
किती लोक आले बघा बुद्धाकडे, करुणा दाखवली बुद्धाने, मैत्री दाखवली बुद्धाने, बरोबर आहे की नाही? राग केला नाही, द्वेष केला नाही, ईर्ष्या केलेली नाही. आता या गोष्टीतून ईर्ष्या महत्त्वाचा शब्द आला, राग महत्त्वाचा आला, द्वेष महत्त्वाचा आला या गोष्टीतून, बरोबर आहे. मग इथे
हे जरी पात्र भगवान बुद्ध आणि देवदत्त जरी असला तर त्या दोन्ही पात्रामध्ये मुख्य काय आहे?
द्वेष, ईर्ष्या, एक दुसऱ्या प्रांतांची ईर्ष्या. आता तसेच स्वभाव गुणधर्म आमच्यामध्ये पण असतात.
आमच्यामध्ये पण ईर्ष्याभाव आहे, आमच्यामध्ये पण द्वेषभाव आहे, आमच्यामध्ये पण रागभाव आहे. तर बुद्ध इथे आपल्याला या कथेतून याची माहिती अशी होते की आम्ही कोणाच्या प्रती द्वेषभाव करायचा नाही, ईर्ष्या करायची नाही, राग करायचा नाही.
ओके. तर बुद्ध म्हणतात की बुद्ध कधी थोडाही जरासाही राग द्वेष केला नाही आणि खरोखरच बुद्धाने देवदत्तासारख्या खुन्याला, अंगुलीमालासारख्या दरोडेखोराला,
धनपाल आणि राहुल या प्रत्येकाबद्दल जराही द्वेष न करता उलट करुणाच दाखवली. शेवटी बुद्धाला भेटण्याची देवदत्ताची इच्छा अनावर झाली. शेवटी बुद्धाला भेटण्याची देवदत्ताला
इच्छा अनावर झाली. तो त्याच्या गवताच्या शय्येवर उठला. तो त्याच्या गवताच्या शय्येवरून उठला आणि उठल्याबरोबर असे म्हणतात की त्याचे पाय
जमिनीत बुडाले. म्हणजे जसा तो जिथे बसला होता गवतावर आसन मारून, तिथे जसा तो उठला, उभा राहते पायावर, तर तसाच तो धरणीच्या खाली गेला, पाय बुडाले, जमिनीत बुडाले.
आणि अशा तऱ्हेने पृथ्वीने त्याला स्वतःमध्ये
सामावून घेतले. कुठे घेतले? स्वतःमध्ये सामावून घेतले. म्हणजे तो गेला, नरकात गेला, अविची नरकात गेला. अशा प्रकारे
स्वतःमध्ये सामावून घेतले आणि अविची नरकामध्ये त्याचा पुनर्जन्म झाला. ही खबर भगवंतांनी काही भिक्खूंना दिली. त्यावेळी त्यांनी वरील गाथा
उच्चारली की इथे जो मनुष्य इथे आपल्या जीवनामध्ये, वर्तमान जीवनामध्ये जे काही कर्म करते त्याचे परिणाम त्याला भविष्यकाळामध्ये भोगावे लागत असतात. म्हणून तो
पापी मनुष्य इहलोकात आणि परलोकात अशा दोन्ही ठिकाणी संतप्त होतो,
पश्चाताप पावतो. कशाबद्दल? आपल्या वाईट कर्माच्या प्रती.
आणि मग मी पाप केले असे चिंतन करतो आणि संतप्त होतो आणि मरताना सुद्धा त्याला दुर्गती प्राप्त
होत असते. बरोबर आहे. आता त्याला दुर्गतीचं कारण काय आहे? त्याने बुद्धाचा काय केला? द्वेष केला, बुद्धाच्या प्रती ईर्ष्या ठेवली, बरोबर आहे की नाही? बुद्धाच्या प्रती राग केला, रागाच्या प्रती त्यांना मारायला त्यांनी ठरवलं. पहिले बाणवाला पाठवला, तो तो बुद्धाचा शिष्य बनला, बरोबर आहे. दुसऱ्यांदा त्याने स्वतः दगडवरून मारला, त्यांच्या अंगावर फेकून दिला.
दगडाचा थोडा
चिपोरा त्यांच्या अंगठ्याला लागला, थोडासा रक्त आलं. आणि तिसऱ्यांदा त्यांनी नालागिरी हत्तीला त्यांना भट्टीला पाठवलं बुद्धाला मारण्यासाठी. बरोबर आहे की नाही? त्याने असे प्रयत्न केले. मग त्याचे कोणते कर्म चांगले बनले की वाईट बनले? वाईटच बनले. बरोबर आहे. मग
वाईट कर्म करण्याच्या मधला दुवा कोण होता?
द्वेष, राग. बरोबर आहे की नाही?
काय येत होता की बुद्धाला समाजामध्ये मानसन्मान मिळत होता, त्यांचा गौरव होत होता,
त्यांना दानधर्म मिळत होते, त्यांना वस्तूचं याचं त्याचं दान मिळत होतं.
जेलसी निर्माण होत होती. मग मला ते मिळाले पाहिजे म्हणून त्याच्या मनामध्ये हे भाव होत होते आणि मग त्यामुळे तो म्हणत होता की मला संघनायक बनवा, संघाचा अध्यक्ष बनवा. परंतु त्याच्यामध्ये ती क्वालिटी नव्हती, ते गुण नव्हते, ती लायकी नव्हती, म्हणून बुद्धाने त्याला संघाचा अध्यक्ष बनवलेला नाही.
त्याचा राग आणखी वाढत गेला.
आणि त्याचा राग आणखी वाढतच गेला आणि आणखी राग वाढत गेल्यामुळे त्याच्या मनात आणखी राग वाढत गेल्यामुळे तो पुन्हा पुन्हा बुद्धाला दुःख कसं पोहोचवलं जाईल, ते नष्ट कसे केले जातील असा तो वारंवार प्रयत्न करीत होता.
वाढत गेला.
आणि शेवटी तो आजारी पडला आणि आजारी पडला तर तेव्हा त्याला असं वाटलं की मला आता बुद्धांना भेटायला गेलं पाहिजे. तो आपल्या शिष्यांना म्हणते की मला बुद्धांना भेटायचं आहे. पण त्या शिष्य त्याला असं म्हणतात की जेव्हा तू सुदृढ होता, चांगला होता, तेव्हा तुला वाटलं नाही, तेव्हा त्यांच्याबद्दल तू ईर्ष्या करत होता, त्यांच्याबद्दल द्वेष करत होता, आणि आता तू आजारी पडला तर आता म्हणतो काय की मला घेऊन चला त्याच्यापर्यंत. ते म्हणतात आम्ही आता नेणार नाही, नेणार नाही.
आम्ही नाही घेऊन जाणार. नाही.
परंतु त्याला तरी पण इच्छा होते जाण्याची की बा मी गेलो पाहिजे, मी गेलो पाहिजे.
स्वतः उभा होतो.
मग तो स्वतः उठतो आपल्या गवताच्या आसनावरून. जसा तो उठते तसा तो त्याचे पाय जमिनीच्या आतमध्ये चालले जातात आणि तो धरणी त्याला सामावून घेते, तर तो नरकामध्ये जन्म घेतो.
जसा उभा होतो त्याचे पाय धरणीमध्ये आणि धरणी सामावून घेतो.
त्याला अविची नरक असं म्हणतात. हो ना. आता अविची नरकामध्ये जाण्याचं कारण ईर्ष्या, द्वेष, राग, बरोबर आहे.
ईर्ष्या, द्वेष.
मग आता हे बुद्धाच्या प्रती जर त्याने एवढे मोठे कर्म केले, त्या कर्माचा परिणाम त्याला अविची नरक आहे. मारण्याचाही प्रयत्न केला तर अविची नरक आहे. धनुष्यबाणाने मारण्याचा प्रयत्न केला, दगडाने मारण्याचा प्रयत्न केला, हत्तीच्याद्वारे मारण्याचा प्रयत्न केला. तर बुद्धावर जे जे कोणी अशा प्रकारचे हल्ले करतात या त्यांना दुःख पोहोचवण्याचा प्रयत्न करतात तर त्यांना दुर्गतीच आहे, अविची नरकात जावं लागते. आता बुद्धांच्या प्रती त्याने अशा प्रकारचं कर्म केलं तर त्याला अविची नरक आहे. तर बुद्धाने तर कर्माचे सिद्धांत सांगतात ना, कर्मसिद्धांत सांगतात ना की ज्या कर्मामध्ये विकार दडलेला आहे, राग, ईर्ष्या, द्वेष, बरोबर आहे. आता तोच स्वभाव तुमच्या आमच्यामध्ये बी आहे. मग आमच्यामध्ये जर तो स्वभाव आहे आणि तो स्वभाव जर आम्ही कोणाच्या प्रती वारंवार प्रकट करत असू, आम्ही आमच्या घरातले असतील, दारातले असतील, बाहेरचे असतील, ज्यावर आमचे वादविवाद, तुतुमे, भांडण झगडे असतात, आता त्यांच्या मनात ते वारंवार द्वेष उत्पन्न होते, राग उत्पन्न होते, बरोबर आहे. मग त्या रागातच ते आजारी पडतील आणि मृत्यूला प्राप्त होतील तर कुठे जातील?
दुर्गतीला, विनाश.
दुर्गतीला जातील. आलं लक्षात? तर तुम्ही राग करायचा नाही, द्वेष करायचा नाही, कोणाच्या प्रती ईर्ष्या करायची नाही, वाद करायची नाही, भांडण करायचे नाही. सर्वजण या ठिकाणी जन्माला आले तर सगळ्यांना जगावंसं वाटते, मरावंसं वाटत नाही.
नाही.
सगळ्यांना सुख आवडते, दुःख आवडत नाही, एवढं तरी माहिती आहे ना.
आवडत नाही.
तर प्रत्येक जीव इथे येतो जन्माला तर त्याला वाटतं की मला सुख मिळालं पाहिजे, मला सुख मिळायला पाहिजे. पण त्याच्या वाट्यावर सुख कमी आणि दुःख मात्र जास्त असते, बरोबर आहे. तरी पण तो जगण्याची इच्छा असते त्याला, तरी पण जगायची इच्छा असते की चला बा निघून जाईन हे, चला बा निघून जाईन हे, चला बा निघून जाईन, अशा प्रकारे जगत असतो, जगत असतो. आपण पण तेच परिस्थितीत, आपली पण तीच अवस्था आहे. आपण पण चला एक एक दिवस पुढे निघून मागे निघून जात आहे, निघून जात आहे, निघून जात आहे, एक एक दिवस पुढचा येत आहे, येत आहे, येत आहे, जगणं चालू आहे. मग धीरे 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 आपण कुठे जाऊ? मरणाकडे जाऊ. मरणाकडे चाललोच आहे, बरोबर का? म्हणजे म्हातार वयाकडे जाऊ आणि म्हातारे झालो की एक दिवस आपण मरतो. मग जीवनभर तुम्ही कसं जीवन जगला याला महत्त्व आहे. रागाचं जगला, द्वेषाचं जगला की ईर्षेचं जगला, कसे जगले? जे जे जगले असतील त्या त्या पद्धतीचं जीवन, त्या त्या विकाराचं जीवन, मग ते ते विकार त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होत असतील तर ते विकारानुसार त्याला पुढचा जन्म मिळत असतो, त्याला गती मिळत असते. जसं देवदत्ताला अविची नरक भेटला, नरकात भेटला, बरोबर आहे.
आता त्याला बुद्धावर एवढा मोठा इजा पोचण्याचा, दुःख पोचण्याचा त्याच्यावर त्याच्या कर्माचा परिणाम आहे. पण आता इकडे आपण माणसं माणसाशी, बाया बायांशी, माया माणसाची, माणसं बायांशी,
हे जेव्हा एक दुसऱ्याच्या सोबत राहतात, एका परिवारात राहतात, शेजारी शेजारी राहतात, समाजात समाजात राहतात, त्यांचे पण कर्म बनतात ना मग ईर्षेचे, रागाचे, द्वेषाचे, वादविवाद करतात ते, भांडण कुंडण करतात ते, बरोबर की नाही? मग त्यांचे बी कर्म बनतात की नाही? मग इथे आपल्याला हे शिकायचं आहे की
आमच्या मनात राग येऊ द्यायचा नाही, द्वेष उत्पन्न होऊ द्यायचं नाही, ईर्ष्या उत्पन्न होऊ द्यायची नाही.
आपापल्या परिणाम लोकांना जे काही जगतात ते जगू द्या, कारण बुद्ध सांगतात तुम्ही त्याला किती सांगितलं तरी त्याचे कर्माचे परिणाम तो भोगतच राहील. जर बुद्धाला कर्माने सोडलं नाही तर बाकीच्यांना कोण सोडणार आहे? लक्षात आलं? तर इथे आपल्याला कोणाला काय शिकवण्याची गरज नाही. बुद्ध शिकवतात, ज्याच्या लक्षात आलं की मी शिकलो पाहिजे तो आपोआप शिकतो, त्या लक्षात येऊन जाते. ज्याला नाही शिकायची गरज आहे तुम्ही त्याला किती समजून सांगा तो ऐकणार, तो म्हणा ती म्हणा ऐकणार नाही आहे, ते आपल्या पद्धतीने करते. मग तो त्याचा नैसर्गिक बनला, तो त्या नैसर्गिकनुसार ते जे कर्म आहे तर त्या कर्माचे परिणाम विपाक त्यांच्या जीवनात येतीलच. मग आपण त्यांच्या विपाकाबद्दल आम्ही कशाला व्याकुळ व्हायचं आहे? करावे तसे भरावे, आपण तर म्हणतोच आहे. ओके, अशा प्रकारे हे देवदत्ताची गोष्ट या ठिकाणी संपलेली आहे. या देवदत्ताच्या गोष्टीतून, या गोष्टीतून आपल्याला हे समजते की बुद्धाच्या प्रती त्याच्या मनामध्ये किती द्वेष होता, किती राग होता, किती ईर्ष्याभाव होता हे लक्षात येते. आणि शेवटी तो आपल्या कर्माने दुर्गतीला प्राप्त होतो, नरक गतीला प्राप्त होतो आणि तो अविची नरकामध्ये जन्म घेतो, पुन्हा पुन्हा जन्म घेतो आणि पुन्हा पुन्हा जन्म घेऊन पुन्हा पुन्हा तो दुःख भोगत असतो.
लक्षात आलं? तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे दुःख भोगायचं आहे का? दुःख भोगायचं की नाही आहे?
दुःख भोगायचं की सुख भोगायचं आहे? हां, सुखाचा मार्ग बुद्धाचा आहे. बुद्धाला समजणे, बुद्धाच्या विचाराला समजणे, त्यांच्या मार्गाला समजणे, त्या मार्गावर चालणे, त्याच्यावर चिंतन मनन करणे, तरच आपल्या जीवनामध्ये सुख येऊ शकते. नाहीतर आपलं जीवन दुःखानंच भरलेलं आहे. समजलं सगळ्यांना? ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. तुमच्या सर्वांच्या प्रती मंगलकामना. सर्व दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांची स्वस्तिमुक्ती हो, सर्वांना दुःखमुक्तीच्या मार्गाची प्राप्ती होऊन निर्वाणाची प्राप्ती हो, निर्वाणाची प्राप्ती हो, निर्वाणाची प्राप्ती हो. सब्बीतियो विभजन्तु, सब्बरोगो विनाशतु, माते भवन्तरायो सुखी दीघायुको भव भवतु. सब मंगलं रक्षन्तु सब देवता, सब बुद्धानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता, सब धम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता, सब संघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. अभिवादेन शीलेसा नित्यं वद्धा पचायिनो चत्तारो धम्मा वडन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति. छान छान, खूप छान, खूप छान, खूप छान.